गॅझेट हे एक पुस्तक आहे, अभ्यास आहे, डायरी. गॅझेटमुळे आरक्षण मिळतंय ही गोष्ट काही खरी नाही. तुमचे कुणबी असल्याशिवाय ती व्हॅलिडिटी मिळत नाही. मराठ्यांचा सरसकट कुणबीमध्ये समावेश करावा अशी मागणी आम्ही सुरू केली.
मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगेंनी जवळपास 4 ते 5 दिवस मुंबईत आंदोलन केलं. या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनं एक GR काढला. हैदराबाद, बॉम्बे आणि कोल्हापूर आणि सातारा हे गॅझेट लागू करू असं आश्वासन सरकारनं या GR मधून दिलं आणि मराठ्यांनी खरं तर मुंबईत मुंबादेवीत गुलाल उधळला. त्यानंतर खरा जो वाद सुरू झाला ना तो मराठा वर्सेस OBC असा वाद सुरू झाला. मराठ्यांचे नेते सांगतायत की आम्ही जिंकलो, मनोज जरांगे म्हणाले की तुमच्यामुळे जिंकलो, गुलाल उधळा. OBC नेते म्हणतायत की आमच्या आरक्षणाला धक्का लागला. मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ म्हणतंय की OBC आरक्षणाला धक्का न लावता आम्ही हा GR काढलाय. हा सगळा जो विषय आहे ना तो जेवढा सोपा वाटतोय तेवढा नाहीये, तो तेवढाच किचकट आहे. पण आता यावरती भाष्य कोण करणार, तर आपल्यासोबत ना संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड आहेत. या आरक्षणाच्या विषयावर गेले 20 ते 25 वर्ष त्यांनी अभ्यास केलाय, अनेक पुस्तकं त्यांनी या सगळ्या विषयावरती काढलेली आहेत. नेमका हा GR काय सांगतो, hyderabad gazette नेमकं काय सांगतं, बॉम्बे गॅझेट नेमकं काय सांगतं, सरकारनं जो GR Manoj जरांगेंच्या मराठ्यांच्या हातात दिलाय तो GR जो आहे तो नेमका काय आहे हे सगळं जाणून घेणार आहोत. प्रवीण दादा आपल्यासोबत आहेत, दादा स्वागत आहे news18 lokmat मध्ये.
नमस्कार, जय जिजाऊ.
GR काय थोडक्यात सांगा, मराठ्यांच्या हातात जो सरकारनं GR दिला मनोज जरांगेंच्या हातात, तो GR नेमकं काय सांगतो?
मी जे काही वाचलंय तो GR असं सांगतो की hyderabad gazette लागू करण्यात येईल. तर hyderabad gazette म्हणजे काय, तर गॅझेटियर नावाचा जो प्रकार असतो त्याच्यामध्ये त्या त्या भागाचा एक अभ्यास असतो. तो भौगोलिक असतो, ऐतिहासिक असतो, सामाजिक असतो. त्यानंतर शेती विषयापासून पीक, पाणी, डोंगर, दरी, त्यानंतर तिथल्या नद्या. तसंच त्याच्यामध्ये एक समावेश आहे तो म्हणजे 1881 ब्रिटिशकालीन 1931 पर्यंत 5 वेळा जातीय जनगणना झाली. जनगणना झाली पण ती जाती न नमूद करून झाली. तर त्या जनगणनेचा जो टक्का आहे प्रत्येक जातीचा तो त्या त्या विभागातील, समजा सातारा असेल, कोल्हापूर असेल, बॉम्बे असेल, हैदराबाद असेल, तर त्या गॅझेटमध्ये नमूद केलेले की इथं कुणबी राहत होते तर किती संख्या होती त्यांची, बाबा 62,000 होते, 1 लाख होते. मराठा किती राहत होते, 3 लाख राहत होते. माळी किती राहत होते, 25,000 राहत होते. धनगर किती राहत होते, 20,000 राहत होते. तर याच्यातनं एक गोष्ट निश्चित झाली की या विभागांमध्ये ज्याला आपण हैदराबाद म्हणतो, बॉम्बे स्टेट म्हणतो, कोल्हापूर म्हणतो, सातारा स्टेट म्हणतो, तर याच्यामध्ये आपल्याला लक्षात येतं की इथं कुणब्यांची संख्या होती एवढंच नमूद होतं. याने व्यक्तिगत कुणबी किंवा त्या कुटुंबाचं त्याच्यामध्ये काही विश्लेषण नाहीये. तर हैदराबाद स्टेट हे जे आहे त्याच्यामध्ये मराठवाडा विभाग येतो. तर मराठवाड्यामध्ये पूर्वी असं मानण्यात येत होतं की तिथं कुणबी नाहीत, तर या गॅझेटमुळे निश्चित झालं की बा तिथं कुणबी आहेत. आता कुणबी आहेत, मग कुणबी कुठं आहेत, मग त्याला ती ती कार्यप्रणाली आहे ती कशी कार्यरत राहील आणि ती करत करत एक आपल्याला जातीचं प्रमाणपत्र मिळेल. पण जातीचं प्रमाणपत्र मिळाल्यानंतर नेमकी अडचण काय असते की व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळवावं लागतं. म्हणजे ते खरंच आहे का त्याच्यासाठी तुमची वंशावळ जुळवावं लागते 3-4 पिढ्यांची आणि 4 नातेवाईक तुमचे कुणबी असल्याशिवाय ती व्हॅलिडिटी मिळत नाही. तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये गॅझेट जे आहे, गॅझेटमुळं आरक्षण मिळतंय ही गोष्ट काही खरी नाहीये, पण गॅझेटमुळं निश्चित झालं की या भागात कुणबी राहत होते.
म्हणजे जो पण मग सरकारनं जो GR दिला ना की hyderabad gazette लागू करा सरसकट मराठवाड्यात, त्याचा फायदा होईल समाजाला असं वाटतं?
नाही नाही, खरं सांगायचं तुम्हाला मी कायदेशीर जर बोलायचं म्हटलं तर गॅझेट लागू करण्याचा काही प्रश्नच येत नाही.
हां
गॅझेट हे एक पुस्तक आहे, अभ्यास आहे, डायरी, ते कसं लागू करायचं त्याच्यात अनेक मुद्दे आहेत.
हां
पण त्याचा एक अर्थ काय आहे, तर एक मार्गस्थ करतं की बा इथं कुणबी राहत होते, तर तुम्ही आता सर्च घ्या. सरकारला सांगितलं तुम्ही सर्च घ्या, जसं शिंदे समिती नेमली होती, तुम्ही सर्च घ्या, तुम्ही मागं लागा, तुम्ही पुरावे शोधा आणि तिथं कोण कोण कुणबी आहेत त्यांना कुणबीचं सर्टिफिकेट द्या.
बर बर. मग आता समाजाला आरक्षण भेटले की नाही काय याच्यात आहे? व्हॅलिडिटीचा जर प्रश्न आला तर ते कोर्टात टिकेल का?
एक लक्षात घ्या की आपल्याकडं 1994 नंतर ओबीसीचं आरक्षण लागू झालं आणि ओबीसीमध्ये कुणाला जायचं असेल किंवा त्यातनं कुणाला वगळायचं असेल तर राज्यस्तरीय आयोग स्थापन करायला सांगितलं.
हां, बरोबर आहे. बरोबर.
तो आयोग स्थापन झाला, खत्री आयोग.
हां,
खत्री आयोगाने 3+3 6 वर्ष काम केलं, 2 टर्म पूर्ण केल्या. तर त्याच्याकडे सातत्याने मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड हे लोक जाऊन एक मागणी करत होते की मराठा कुणबी एकच आहे.
ज्यात तुम्ही होता.
हा संभाजी ब्रिगेड होती. तर त्यातनं सातत्याने पुरावे देत मी स्वतः मराठी शूद्र नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, दुसरं आरक्षण नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, बरे झाले देवा कुणबी केलो ही व्याख्यानं महाराष्ट्रभर दिली आणि मराठा समाज मागासवर्गीय याच्यावर सुद्धा व्याख्यानं महाराष्ट्र दिली, हे प्रबोधन केलं.
हां हां हां.
त्यातनं समाजाची जागृती झाली आणि समाजास ताकदीने आरक्षण मागतो. आता नेमका प्रश्न काय आहे की खत्री आयोग स्थापन झाल्यानंतर सातत्याने पाठपुरावा केला, पुरावे दिली, तर 83वी जात कुणबी याच्यामध्ये एक दुरुस्ती करण्यात आली की आत्ता नेमकी समस्या काय आहे की मागच्या 50-100 वर्षामध्ये असं लक्षात आलं की कुणबी लोकांनी आपल्या नोंदणी मराठा केलेल्या आहेत, त्याचे अनेक कारण आहेत, स्थित्यंतर आहेत.
ओके.
तर मग ते लक्षात आल्यानंतर मराठा कुणबी आणि कुणबी मराठा अशी उपजात समावेश करण्यात आली. कुणबी जातीमध्ये पूर्वी जर तुम्ही कुणबी असाल आणि तुम्ही तसे काही पुरावे देऊ आणि आज तुम्ही मराठा असला, पण पूर्वीचे तुमचे जर पुरावे कुणबी असतील तर तुम्हाला मराठा कुणबी, कुणबी मराठा याच्यामध्ये समावेश करण्यात येतो.
पण मग ती लढाई आम्ही पुढे नेली की मराठा समाज जर आता त्याच्यात आलेलाच आहे, कुणबी आहे आणि उपजात म्हणून मराठा कुणबी, कुणबी मराठा आलेला आहे, तर हे लक्षात घेता मराठ्यांचा सरसकट कुणबीमध्ये समावेश करावा अशी मागणी आम्ही सुरू केली.
हां. बर,
परंतु ती सातत्याने पूर्ण करत असताना काही सामाजिक स्थिती, ओबीसीत नेमका असलेला टक्का.
दादा थोडंसं थांबवतोय. मला फक्त एक सिंपल असं विचारायचं होतं की समजा ओबीसी समाज जर याच्या विरोधात hyderabad gazette आणि याच्या विरोधात कोर्टात गेला तर मग समाजाचं हे आरक्षण टिकेल? याला खरंच आरक्षण म्हणता येईल आपल्याला आता?
नाही नाही, प्रश्न कसा आहे की सरकारला समाजाला न्याय द्यायच्या भूमिकेतनं त्यांनी GR काढला.
हां
आता ओबीसी वर्गाला अन्याय वाटतो तर ते हायकोर्टात न्याय मागू शकतात, सुप्रीम कोर्टात न्याय मागू शकतात.
हां हां
त्याच्यामुळं हायकोर्टात गेल्यानंतर हा GR प्रत्यक्ष टिकतो का, तो टिकतो का नाही हे पाहावं लागेल.
हां हां हां
जर हायकोर्टात टिकला तर सुप्रीम कोर्टात टिकतो का,
फोन हीट होतोय.
हां हां
तर सुप्रीम कोर्टात टिकतो का हेही पाहावं लागेल.
गायकवाड फोकस कर.
आणि त्याच्यानंतर व्हॅलिडिटी सर्टिफिकेटपर्यंतचा प्रवास, व्हॅलिडिटीपर्यंतचा प्रवास हा जर लक्षात घेतला तर नक्की वर्षानंतर आपल्या लक्षात येईल की hyderabad gazette असेल, सातारा गॅझेट असेल, कोल्हापूर गॅझेटच्या आधारावर सरकार किती लोकांना मराठा समाजातल्या कुणबी म्हणून न्याय देते.
हां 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 हां. सरकारनं फसवणूक केली का परत? कारण गुलाल तर उधळला आझाद मैदानावर, आरक्षण भेटलं आरक्षण भेटलं असं सगळीकडे गेलं, मग सरकारनं फसवणूक केली असं म्हणताय?
नाही नाही, मी सरकारची भूमिका काय आहे
2 मिनिट.
हां
याच्यावर बोलू शकत नाही. सरकारने न्याय द्यायचा आहे, त्यांनी GR काढला. आता ओबीसीला अन्याय वाटतो ते हायकोर्टात जाणार आहे, त्यामुळं आपल्याला वाटच पाहावं लागेल.
बर, पण मग फसवणूक झाली का? कारण
नाही, मी त्याच्यावर काही बोलू शकत नाही. मला वर्षभर वाट पाहावं लागेल, अभ्यास करावा लागेल, नेमका हायकोर्टात GR टिकतोय का, आणि जर टिकला तर त्याच्या अंतर्गत किती समाजाला कुणबी म्हणून व्हॅलिडिटीचे सर्टिफिकेट मिळतील हे पाहावं लागेल.
हां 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 बर. दादा एक शेवटचा प्रश्न, हे सगळं जर लागू झालं तर ओबीसी समाजावर अन्याय होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, पाहावं लागेल आपल्याला.
अच्छा, okay okay.
Wait, wait and watch, wait and watch.
Wait and watch. जे गॅजेट्स लागू होणार आहेत किंवा ज्यामुळं मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे ते कोर्टात टिकतं का ते पाहावं लागेल आणि यानंतर खरंच मराठा समाजाला न्याय मिळतो का हेही एक वर्षानंतर समजेल, अशी स्पष्ट भूमिका प्रवीण गायकवाड यांनी व्यक्त केली आहे. अभिजित पोते, news18 lokmat, Pune.